स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये शक्ती ऋतुजा या शीर्षकाखाली सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज प्रांत कार्यालयावर आमदार गोपीचंद पडळकर, आमदार राहुल आवाडे यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात आला होता. यात महाराष्ट्रात धर्मांतर बंदी कायदा अस्तित्वात आणावा, धर्मांतर करायला भाग पाडणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर तसंच लव जिहाद विरोधी कायदा आणि धर्मांतरण बंदी कायदा करावा, ऋतुजा हिच्या आत्महत्येला कारणीभूत असलेल्यांना कठोर कायदा करावा या मागण्यांचं निवेदन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना देण्यात आलं. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यात सध्या धर्मांतर मोठ्या प्रमाणात होते, लव जिहाद मोठ्या प्रमाणात होतोय. सांगली जिल्ह्यातल्या ऋतुजा सुकुमार राजगे या गरोदर महिलेनं सासरच्या लोकांकडून हिंदू देवतांची पूजा करू नकोस, पूर्णपणे ख्रिश्चन धर्माचं पालन कर या जाचाला कंटाळून ऋतुजा हिनं 7 महिन्याची गरोदर असताना सुद्धा धर्मांतराला विरोध करून तिनं आत्महत्या केली आहे. याच्या निषेधार्थ शहरातल्या सकल हिंदू समाज आणि शक्ती ऋतुजा या शीर्षकाखाली आज भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जनता बँक चौक ते प्रांत कार्यालय चौकापर्यंत काढण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. लव जिहाद विरोधी कायदा आणि धर्मांतरण बंदी कायदा करावा, ज्यांनी धर्मांतरासाठी ऋतुजाला भाग पाडलं त्या पास्टर सासू सासरे आणि तिचा पती यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी समस्त हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, आमदार राहुल प्रकाश आवाडे यांच्यासह सकल हिंदू समाजाचे हिंदू बांधव आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता.